बाबा, पाणी बॉटल कितीला घेतली ती?
20ला.
20 रुपयाला घेतली, 15 रुपयाला घेतली?
20.
20 रुपयाला घेतली का? बरं, ठीक. तुमची का पाणी बॉटल कितीला घेतली?
20ला.
किती रुपयाला?
20.
20 रुपयाला घेतली का? कुठून घेतली? या भैयाकडनं घेतली का? बघा पाहिजे, हे आपल्या सेंट्रल बस स्टँड वरती चालू आहे. 20-20 रुपयाला पाण्याच्या बॉटल्स विकतायत. आणखी मी त्यांना विचारपूस केली असतात, ते मला म्हणतायत की मी 15 रुपयाला बॉटल्स विकतोय. तर भावांनो, अशा लोकांवरती प्रशासन कारवाई करेल का? कितीला घेतली नाचल? किती?
20 रुपये.
कुठून घेतली?
इथूनच घेतली, बस स्टँडवर.
इथूनच घेतली का?
हो.
कोणत्या लोकांकडून घेतली?
टपरीवरून त्या.
त्या टपरीवरून घेतली का?
हो.
बघा भावांनो, आपल्या सेंट्रल बस स्टँडला 15 रुपयाची बॉटल जी आहे ही कशी 20 रुपयाला विकतायत. म्हणजे येणाऱ्या जाणाऱ्या ग्राहकाकडनं 5-5 रुपयाचं कमिशन कसे काढतायत. ऑलमोस्ट या बॉटलच्या पाठीमागे त्यांना 14-14, 15-15 रुपये मार्जिन निघतं, तरी पण ते 5 रुपये वरती कमवतायत. म्हणजे हे जे ST महामंडळाने प्रवास करणारे लोक आहेत कोणते, सगळे गोरगरिबांचे लोक आहेत, तर त्यांच्याकडनं 5 रुपये वरनं कसे खायचे, म्हणजे त्या लोकांकडनं शिकायला पाहिजे. नमस्कार भावांनो, तुमच्या सगळ्यांचं आपल्या Rok Thok Updatesवर स्वागत आहे. तर भावांनो, हे बघा, सध्याला मी सेंट्रल बस स्टँड वरती आहे. तर भावांनो, इथं जो पाण्याचा आपला जो आहे नाथ जल म्हणून जो पाण्याचा शासकीय जो प्रोडक्ट जे आहे, तर या प्रोडक्ट हा इथं 20 रुपयाला विकला जातोय. ही पाण्याची बॉटल जी आहे ही 20 रुपयाला विकली जाते. तर याच्यावरती MRP जी आहे ही 15 रुपये. आता मी या दादाला म्हटलं, दादा इसके ऊपर तो 15 रुपये MRP आप 20 में क्यों बेच रहे? तर ते दादा मला म्हणतात की आम्ही पाण्याच्या बॉटल ज्या आहेत त्या स्वतः आम्हीच 15 रुपयाला त्या एजन्सीवाल्याकडनं घेतले, तर वरतून आम्ही 5 रुपये कमवणारच ना. तर भावांनो, तुम्हालाच माहिती आहे की आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये जे आपलं बस स्टँड जे आहे, सेंट्रल बस स्टँडला जे आता हे जे बस स्टँड आहे, त्या बस स्टँड प्रवास करणारे लोक कुठले आहेत? सगळे गोरगरीबच आहेत. या गोरगरिबांना जर कधी हे लोक जर कधी असे लुटत असतील तर योग्य आहे का? पाणी बॉटल कितीला आहे? हा, 15ला आहे का 20ला आहे? 20ला कोण विकते बॉटल इथं? 20ला कोण विकतं? हा, 15 रुपयाला आहे का?
15 रुपयाला आहे. हो.
20ला नाही विकत?
नाही.
आणि 20ला तुम्हाला 2-3 जण मी दिले तर?
बघा ना तुम्ही, 15ला विकतो मी.
तुम्ही 20ला नाही विकली, मी दाखवू तुम्हाला 20ला विकलेलं कस्टमर दाखवू का?
नाही ना.
मी दाखवू तुम्हाला. बघा कितीला विकताय?
15ला विकतो साहेब मी. 15 रुपये.
मग हा माणूस कसा काय विकतो 20 रुपयाला?
काय माहित आता.
का? कितीला विकतो तो? 15ला विकतो का 20ला विकतो?
15 रुपये.
तो पण 20ला विकतो, 15ला विकतो.
काय माहित, ते तर नाही माहित मला, ते दुकान वेगळी आहे.
भावांनो, आपल्या बस स्टँडला जे आहे ना, फक्त यांनी लूटमार लावलेली आहे. 15 रुपयाची बॉटल जी आहे लोक 20 रुपयाला विकतायत. आणखी ST महामंडळाने प्रवास करणारे जे लोक आहेत सगळे गोरगरीब लोक आहेत. त्या गोरगरीब लोकांना 5-5 रुपयांना फक्त पाणी बॉटल कितीला घेतली?
ती तिकडून आणली, 40 गाव मधून आणली.
कितीला घेतली?
20 रुपये.
बघा भावांनो, नाथ जल जे आहे याची फक्त लुटमार चालू आहे पूर्ण महाराष्ट्रभर. जिथं जिथं हे ST bus stand आहे ना, ते फक्त 20 रुपयाला सगळीकडेच विकतायत. तर ही जे बॉटल जे आहे ना, त्या बॉटलचे लोक विकतायत, तर यांच्यावरती खरंच कारवाई झाली पाहिजे. आणखी गोर गरीब जे लोकांची फसवणूक होती ना, तर ही फसवणूक कुठेतरी थांबली पाहिजे.
कितीला घेतली?
20 रुपयाले.
20 रुपयाला घेतली का?
हा, कन्नडहून.
कन्नडून घेतली का? हे बघा भावांनो, हे शासनाचं जल आहे ना, शासनाचा प्रोडक्ट आहे. 15 रुपये MRP आहे. नाथ जल म्हणून जे पाण्याचा जो शासनाचा जो प्रोजेक्ट आहे त्याची MRP 15 रुपये आहे, तरी पण हे बस स्टँड वरती 20 रुपयाला विकलं जातं. असं का होतंय? या गोरगरिबांचे 5-5 रुपये खाणं म्हणजे हे योग्य आहे का? ही काय कितीला आणली बॉटल?
20ला.
कुठून आणली?
इथून आहे, तुमच्या ST canteen मधून.
बरं. बघा भावांनो, हे आपल्या मध्यवर्ती बस स्थानकावरती कशी लुटमार चालू आहे प्रवाशांची. काका, तुम्ही काय बोलणार?
काय बोलणार हो? लूटमार. मी त्याला बोललो, त्याला म्हटलं बाबा का 15 रुपयाला द्यायला पाहिजे. नाही म्हणे बाबा, 20 रुपये कधीची किंमत आहे म्हणे.
हो.
हो, आता म्हटलं मी.
भावांनो, प्रशासन यांच्यावरती काही कारवाई करेल का? तर बघा, अशा गोरगरिबांना 5-5 रुपये लुटून लुटमारी करून काही योग्य आहे का?
आहे.
बॉटल 15 नाही, 20ला का दिली? हो.
किती दिली बॉटल तुम्ही ती? 15ला दिली का 20ला दिली? 15ला दिली का 20ला दिली? मग हा कसा म्हणतोय 20ला दिली? तुम्ही 20 रुपये कसं काय घेताय तुम्ही?
अहो, ते चालले गेले.
कसे चालले गेले? तुम्ही लोकांची अशी लुटमारी करू नका, लोकांना फसवू नका. काय एक हे शासनाचे जल आहे, तुम्ही हे किमतीप्रमाण हे तुम्ही पाण्याची बॉटल जे आहे 10 रुपयाला विकायला पाहिजे, तुम्ही 20 रुपयाला कशी विकताय? 15 रुपयाला विकताय का? मग हे भैया कितीला घेतली बॉटल?
त्यांनी बॉटल घेतली आणि चालले गेले.
कितीला घेतली बॉटल?
20ला घेतली. मला वाटलं 20ला, मग पैसे दिले होते त्यांना. मग आता कितीला दिली मला माहित नाही.
15 रुपये घ्या पाच. हे बघा, यांनी 15ला दिलं त्यांच्या समोर.
अशी लोकांची लुटमार करू नका. मी याच्या अगोदर तुमच्या पैसे 3 व्हिडिओ काढले, माझ्या पैसे एव्हिडन्स सुद्धा आहेत, दुसरे व्हिडिओ सुद्धा आहेत. तुम्ही 15 रुपये बोलताय, पण 20 रुपये तुमच्याकडनं लोक घेऊन गेलेत. याच्या पुढे 20 रुपयाला बॉटल विकायची नाही. पाणी बॉटल तुमची दादा कुठून घेतली? किती रुपयाला घेतली?
20 रुपयाला.
कितीला घेतली?
20 20.
20 रुपयाला घेतली. एकदा उठून दाखवा ना मला, एकदा फक्त हात करून दाखवा मला कुठून घेतली. इकडे नाही. एकदा प्लीज एकदा उठून दाखवा मला फक्त कुठून, अशा फक्त हात करून दाखवा ना कुठून घेतली. कुठं? हा, त्यांच्या ऑफिसकडनं घेतली का? सेंट्रल बस स्टँड, मध्यवर्ती बस स्थानक आहे आपलं. पाण्याची बॉटल कितीला घेतली दादा?
20 रुपयाला, 20.
बघा कशी प्रवाशांची लूट.
15ला सांगितले तिथे, पण मग 20 रुपयाला दिली.
बरं, काय केलं तुम्ही? विचारलं नाही त्यांना तुम्ही?
विचारलं ना, पण ते म्हणे भेटत नाही तसं 20 रुपयाला. हा.
वा वा, बघा आमच्या मध्यस्थानी बस स्थानकावर लोकांची कशी लूटमार चालू आहे. 15 रुपयाची गोष्ट 20-20 रुपयाला विकतायत. दिवसभरामध्ये 25-30-30 हजार रुपये धंदे करतात, आणखी प्रवाशांना असं लुटतात.